भाग सहा. वेगळा होण्याचा धोका. काही आठवड्यांच्या संघर्षानंतर दोघांच्या आयुष्यात एक अनपेक्षित वळण येते. तिच्या घरी वातावरण आणखी थंड आणि कठीण होऊ लागले. आई-वडिलांचा दबाव वाढत गेला होता. तिच्या आयुष्याच्या नियोजित मार्गापासून तिचं प्रेम वेगळं करायचं ठरवले होते. दुःखाची पहाट. एक एक सकाळी तिच्या आईने कठोर स्वरात सांगितलं, "तुझं भविष्य ठरलं आहे. तुझ्या नियोजित जोडीदाराबरोबरच आयुष्य घालव आणि या प्रेमाच्या मोहातून दूर जा." तिच्या मनात भीती आणि खंतचे मिश्रित भाव उमटले. तिच्या डोळ्यांत अश्रूंची धार होती, पण मनातल्या संघर्षाची झळक स्पष्ट दिसत होती. तिचं आंतरिक विभाजन. ती आपल्या मनातील संघर्षात हरवली होती. एका बाजूला प्रेमाचे गहिरे बंध, तर दुसऱ्या बाजूला कुटुंबाची अपेक्षा आणि जबाबदारी. ती आपल्या आयुष्याचा निर्णय स्वतः घ्यायचं ठरवते, पण मनाला शांतता मिळत नव्हती. त्या रात्री झोपही तिच्यासाठी दुर्लभ होती, कारण विचारांच्या लाटा तिच्या मनाला उधळत होत्या. तो आणि तिचा संघर्ष. तो दररोज तिची वाट पाहत होता, आशेने आणि चिंता दोन्हीने भरलेला. पावसाच्या थेंबांमध्ये तो पुन्हा पुन्हा तिच्या आठवणींना उजाळा देत होता. त्याला माहीत होतं की जर तिचं प्रेम आणि त्याची साथ असतील तर कुटुंबाच्या विरोधाचा सामना करता येईल. परंतु त्यासाठी दोघांना एकमेकांची पूरक आवश्यकता होती. आणखी एक वळण. एका संध्याकाळी ते अचानक त्या जुन्याच ट्रेन स्टेशनवर भेटतात. तिथे त्या पावसाळ्याच्या वातावरणात दोघांनी एकमेकांना नजरेतून विचारलं, "आपण हे सर्व सहन करू शकतो का?" त्यांच्या डोळ्यांत धैर्य आणि तिच्या मनात अश्रूंचे प्रतिबिंब दिसत होतं. दोघांनी ठामपणे एकमेकांच्या हातात हात धरून वचन दिलं, किंबहुना कोणतेही बाह्य अडथळे त्यांना पराभूत करू शकणार नाहीत. विचारांची गुंतागुंत. परंतु त्या क्षणी दोघांनाही समजले की प्रत्येक निर्णयाचं वजन आहे. घराच्या विरोधात उभे राहण्याची भीती आणि त्याचवेळी प्रेमाच्या वाटेवर चालण्याचा धैर्य. हे दोघांसाठीच नव्हे, तर त्यांच्या संपूर्ण आयुष्यासाठीच आव्हान होतं. त्या वळणावर प्रेमाच्या प्रवासात पहिल्यांदा एक वेगळा धोका जाणवला. आपल्याला वेगळं व्हावं लागणार का? हा भाग त्यांच्या प्रेमाच्या लढ्यातील वेगळ्या टप्प्याची सांगड घालतो, जिथे कुटुंबाच्या दबावामुळे त्यांच्या मनातील संघर्ष आणि भीती जास्त तीव्र होते. पुढील भागात या अडथळ्यांवर कसा मात केली जाईल आणि दोघांच्या नात्याला कोणता नवा वळण मिळेल, हे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न असेल. हा भाग आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.